नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनेलवर मी गणेश मानकर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आदिवासी विकास विभागामार्फत जी भरती आलेली त्याच्यामध्ये विविध पद आहेत. तर या पदांसाठीचं कामाचं स्वरूप नेमकं कसं असतं, कोणत्या पदासाठीचे काय काम आहे, याच्याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही देखील आदिवासी असेल, महिला बाल विकास असेल, समाज कल्याण असेल, बीएमसी असेल, अशा सर्व सरळ सेवांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपला सरळ सेवा भरती कोर्स आहे, तर याला तुम्ही नक्कीच एनरोल करू शकतात. अधिक माहितीसाठी या नंबर्सला कॉल करा जे तुम्हाला कोर्स विषयी माहिती देतील. आणि या व्हिडिओ संदर्भात जर तुम्हाला काही शंका असेल, काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. तर बघूया आपण एक एक पद. सगळ्यात जे हायेस्ट लेवलचं पद आहे या ऍड मधलं ते आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. हे एकदम अधिकारी लेवलचं पद आहे आणि याच्या जबाबदाऱ्या देखील जास्त पद्धतीच्या आहेत. बघा, प्रोजेक्ट टाइमलाईन, बजेट आणि गुणवत्ता मानांकांचे निरीक्षण करणे. म्हणजे जो कोणी आदिवासींच्या कल्याणासाठी जे काही प्रोजेक्ट चालत असतील त्याच्यासाठी एक टाइम बाउंड कार्यक्रम आखणे. म्हणजे समजा तीन वर्षाचा कार्यक्रम आहे, तीन वर्षामध्ये पाचशे पाचशे पोरांना, पाचशे पाचशे मुलांना ट्रेनिंग दिली जाणार आहे. यांच्या टोटल तीन वर्षासाठी पंधराशे मुलं असतील. या प्रत्येक मुलासाठी काहीतरी खर्च होणार असेल तर तो खर्च आणि हा खर्च कशा पद्धतीने करावा याच्यासाठी स्टँडर्ड प्रोसिजर तयार करण्याचं काम, मानांकन तयार करण्याचं काम हे जे आहे तर ते करावं लागतं कोणाला, हे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक यांना. दुसरं काम काय असतं, आदिवासी विकास प्रकल्प संबंधित कायदे, नियम आणि धोरणांचे पालन करणे आणि ते पालन होतंय का नाही याची खात्री करणे. आलं लक्षात? आदिवासी विकास विभागामार्फत जे काही धोरण, जे काही नियम तयार करण्यात आलेले आहेत आणि ते नियम संबंधित संस्था, संबंधित विभाग फॉलो करताय का नाही हे बघण्याचं काम देखील करतात. पुढचं, प्रतिकूल परिणाम कमी करण्यासाठी उपायांची शिफारस करणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे. तसेच आदिवासी विकास प्रकल्पांशी संबंधित करारांवर देखरेख करणे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या गोष्टीसाठी एखाद्या व्यक्तींची करार केलेला असेल, समजा असं ठरलं की आदिवासी भागातील पाचशे मुलांना इंग्रजीचं शिक्षण द्यायचंय, इंग्रजीचं शिक्षण द्यायचंय, इंग्लिश स्पीकिंग कोर्स करायचंय, त्याच्यासाठी खाजगी संस्था निवडण्याबाबत, त्यांच्याशी स्टँडर्ड तयार करण्याबाबत, बजेट तयार करण्याबाबत आणि त्यांच्याशी झालेले जो कॉन्ट्रॅक्ट असेल, समजा पाचशे पोरांसाठी आहे, मग तिथं व्हिजिट देणे की खरंच ते मुलांना ते इंग्लिश स्पीकिंगचं जे आहे तर ते होतंय का नाही हे संपूर्ण बघण्याचं काम कोणाकडून केलं जातं, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. आणखी एक पद आहे आदिवासी विकास निरीक्षक, ते यांच्या अंडर जे आहेत तर ते काम करत असतात. काही वर्षांनी त्यांचा प्रमोशन होतो आणि ते पुन्हा आदिवासी वरिष्ठ आदिवासीला जातात. पुढचं आहे संशोधक सहाय्यक. नावातच आहे थोडंसं संशोधन वगैरे. संशोधन पद्धतीची रचना आणि अंमलबजावणी करण्यास मदत करणे, प्रयोग, सर्वेक्षण, मुलाखती, इतर संशोधन पद्धतीद्वारे डेटा गोळा करणे, संकलित करणे आणि तो मेंटेन ठेवणे. तिसरं, सांख्यिकीय सॉफ्टवेअर किंवा इतर साधने वापरून डेटाचं जे आहे तर ते विश्लेषण करावं. फॉर एक्झाम्पल, की या महिन्यात जर खर्च झालेला असेल तर सगळ्यात जास्त खर्च कशावर झालेला होता, तर ट्रॅव्हलिंगवर झालेला होता. तर हे कधी कळतं, वेगवेगळे सॉफ्टवेअर्स असतात मित्रांनो, हे सॉफ्टवेअर्स कशा पद्धतीने वापरायचे तर हे यांना माहिती असतं आणि यांच्याकडे हा डेटा दिला जातो, ते त्या सॉफ्टवेअर्समध्ये पुट करतात, ज्याच्या माध्यमातून शासनाला देखील रिअल टाइम डेटा विषयीची आहे तर ती माहिती मिळते. स्पष्ट आणि संघटित पद्धतीने निष्कर्षांचा अर्थ लावणे आणि ते सादर करणे, हे काम कोणाचं असतं, संशोधक सहाय्यक यांचं काम असतं. पुढचं आहे उपलेखापाल लिपिक. अचूक आणि अद्ययावत आर्थिक नोंदी ठेवणे, ज्या काही आर्थिक नोंदी असतील तर त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करायचं काम यांचं असतं. पुढे खर्च, उत्पन्न आणि इतर आर्थिक क्रियाकलापांसह आर्थिक व्यवहारांची नोंद ठेवणे, म्हणजे किती खर्च झाला, किती ठिकाणाहून पैसे आले आणि इतर ज्या काही इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी झालेल्या असतील तर त्यांचं सर्व रेकॉर्ड ठेवण्याचं काम उपलेखापाल लिपिक करत असतो. पुढचं, इनकमिंग पेमेंटचे निरीक्षण करणे आणि त्यांना ट्रॅक करणे, शासनाकडून येणारा निधी. पुढे आहे क्लायंट किंवा ग्राहकांना पावत्या तयार करणे आणि ते पाठवणे. पुढचा आहे वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक. बघा, विविध स्रोतांकडून सांख्यिकीय डेटा गोळा करणे व संकलित करणे, गोळा केलेल्या डेटाची अचूकता आणि पूर्णता सुनिश्चित करणे, सांख्यिकीय डेटाबेस राखणे आणि अद्ययावत करणे, पद्धतशीर आणि प्रवेशयोग्य डेटा आयोजित करणे. आता इथं डेटा जो तुम्हाला दिला जातो आहे तर तो डेटा व्यवस्थित पद्धतीने तुम्ही हाताळायचा आहे. पुढचा आहे अधीक्षक पुरुष आणि महिला, यांचं काय काम असणार आहे, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बांधकाम प्रकल्पांचे निरीक्षण करणे आणि त्यात समन्वय राखण्याचं काम हे यांच्याकडून केलं जातं. पुढचं, प्रकल्प वेळेत आणि बजेटमध्ये पूर्ण झाले आहेत का नाही याची खात्री करण्याचं काम हे करत असतात. तसेच प्रकल्प वेळापत्रक आणि टाइमलाईन विकसित करणे, ते तयार करण्याचं काम यांच्याकडे असतं. पुढे प्रगतींचे निरीक्षण करणे आणि आवश्यकनुसार वेळापत्रकामध्ये ते ऍडजस्टमेंट आणि ते बदल करण्याचं काम हे यांच्या मार्फत केलं जातं. आणि ग्रंथपालचं आहे, ग्रंथपालचं काय आहे, माहिती आणि संसाधने शोधण्यात लायब्ररी वापरकर्त्यांना मदत करणे. म्हणजे काय असतं, विविध रेकॉर्ड्स असतात, हे रेकॉर्ड्स कोणाला सापडत नाही तर हे रेकॉर्ड सापडून देण्याचं काम हे ग्रंथपाल करत असतात. संशोधन पद्धती आणि ग्रंथालय संसाधनाचा वापर याविषयी मार्गदर्शन करणे, लायब्ररीच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख ठेवणे, बजेट, कर्मचारी आणि इतर प्रशासकीय कार्य व्यवस्थापित करण्याचं काम यांच्या मार्फत केलं जातं. पुढे माध्यमिक शिक्षणाधिकारी मराठी माध्यम, मराठी माध्यमांच्या शिक्षण शिक्षकांसाठी प्रशिक्षण कार्यक्रमाची सोय करणे, तसेच अध्यापन कौशल्य कार्यपद्धती वाढवण्यासाठी व्यावसायिक विकास उपक्रमांना समर्थन देण्याचं काम यांच्याकडून केलं जातं.
तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं आदिवासी विकास विभागामध्ये जे काही पद आहेत तर त्यांच्याविषयी माहिती जाणून घेतली. तुम्हाला आणखी कोणत्या पदाविषयी माहिती पाहिजे आहे, कोणत्या एक्झाम मधील कोणत्या पदाविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही देखील जर सरळ सेवेची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपली सरळ सेवा भरती बॅच आहे. येणाऱ्या आपल्या आदिवासी असेल, महिला बाल विकास असेल, समाज कल्याण असेल, बीएमसी असेल, तसेच भविष्यात येणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी ही बॅच तुम्हाला उपयुक्त असणार आहे. म्हणून तुम्ही आजच हिला परचेस करा. आणि परचेस करण्यासाठी किंवा या बॅच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही या नंबर्सवर जे आहे तर ते कॉल करा. ते तुम्हाला सर्व ऍप डाउनलोड करण्यापासून बॅच कशी जॉईन करावी, बॅच मध्ये तुम्हाला काय गोष्टी मिळतील या संपूर्ण माहिती तुम्हाला जे आहे तर ते इथं लवकरच जे आहे तर ते इथं मिळणार आहे. आणि बाकी व्हिडिओ विषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.